Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. आता श्रावण महिना हा सुरू झालेला आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये भगवान महादेव आपल्या सासरी येतात, म्हणजेच ते पृथ्वीवरती भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. आणि म्हणूनच या महिन्यात महादेवाची आपण जी काही उपासना करतो, व्रत करतो किंवा जे काही आपण उपाय करत असतो त्याचा आपल्याला निश्चित चांगले फळ हे प्राप्त होत असते. म्हणूनच या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी आणि छान असा उपाय सांगणार आहे, जो तुम्ही श्रावण महिना संपण्या अगोदर करायचा आहे. नंदीच्या कानात हे दोन शब्द तुम्हाला बोलायचे आहे आणि फक्त एका दिवसात तुमची इच्छापूर्ती होईल. तुमच्या आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाही. उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होईल. तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतील. तर असे कोणते दोन शब्द नंदीच्या कानामध्ये बोलायचे आहे, कोणत्या कानात बोलायचे आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती याच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. आणि हो, जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला Shri Swami Samarth असे सुद्धा लिहा. तर बघा, आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्याला श्रावण संपण्या अगोदर करायचा आहे. 22 ऑगस्टला पिठोरी अमावस्या आहे, म्हणजे श्रावण महिन्याची अमावस्या आहे. या दिवशी श्रावण महिन्याचा शेवटचा सोमवार हा येत असतो. तुम्हाला हा श्रावण महिना जो आहे तो संपण्याच्या पहिले तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या दिवशी श्रावण महिन्याचा शेवटचा दिवस असण्या अगोदरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. 22 ऑगस्टच्या अगोदर हा उपाय जो आहे तो तुम्ही शिवमंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. तुम्ही 22 ऑगस्टच्या अगोदर कोणत्याही दिवशी हा उपाय करू शकता, कारण हा संपूर्ण महिना भगवान महादेवांना समर्पित आहे. शिवतत्व या महिन्यामध्ये पृथ्वीवरती खूप जास्त प्रमाणात हे जागृत असते. त्यामुळे कोणत्याही दिवशी हा उपाय तुम्ही केला तरीही चालेल. जर सोमवारच्या दिवशी तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही अजून दोन जे आहे श्रावण सोमवार बाकी आहेत तर तुम्ही या श्रावण सोमवारी सुद्धा हा उपाय करू शकता, कारण सोमवार हा भगवान महादेवांना समर्पित असणारा दिवस आहे. आणि या दिवशी आपण हा उपाय जर केला तर या उपवासाचं, या उपायाचं आपल्याला खूप चटकन फळ प्राप्त होईल. आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला तर खूप महत्त्व आहे. विविध सणांना हा महिना जो आहे सणांचा जो महामहिमा आहे, या महिन्यामध्ये शिवाची केलेली जी काही उपासना आहे ती अत्यंत फलदायी ठरत असते. आपल्या हिंदू धर्मात भगवान शिवांचे वाहन नंदी याला देखील खूप महत्त्वाचे असे स्थान आहे. शिव मंदिरात प्रवेश करतात सर्वात आधी नंदीची मूर्ती भगवान शिवाकडे तोंड करून बसलेली दिसते. असे एकही महादेवाचे मंदिर नाही की जेथे नंदी नसतात. नंदी हा शिवाचा आवडता भक्त आहे. शिवाच्या सेवेसाठी तो सदैव तत्पर असतो. भगवान शिवाच्या द्वारपालाचे सेवक म्हणून नंदी शिवाची सेवा करतात. आणि जर आपण श्रावण महिन्यात नंदीच्या कानात एखादी इच्छा जर सांगितली तर ती थेट भगवान शंकरांपर्यंत पोहोचत असते असे मानले जाते. परंतु ही इच्छा बोलत असताना सुद्धा असा एक शब्द आहे, जो शब्द म्हटल्यानंतर आपली इच्छा व्यक्त करावी तर ती इच्छा पूर्ण होते असं म्हटलं जाते. कारण नंदी हा भगवान शंकरांचा भक्त, त्यांचे वाहन असण्यासोबतच भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारा मानला जातो. भगवान शिवाचे जे नंदीवर अपार प्रेम आहे, त्याची ते सर्व काही ऐकतात. त्यामुळे शिवांच्या पूजेमध्ये नंदीला विशेष महत्त्व आहे. भगवान शिवाने त्याला वरदान दिले की जो कोणी त्याच्या कानात आपली इच्छा सांगेल त्याची इच्छा भगवान शिव नक्कीच पूर्ण करतील. आणि म्हणून पुराणिक कथांमध्ये असे वर्णन केले आहे की त्यामुळे आजही भक्त आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी नंदीच्या कानामध्ये आपली इच्छा व्यक्तही करत असतात. भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी जर इच्छा असेल, प्रत्येकाच्याच मनामध्ये छोटी मोठी इच्छा असते आणि आपली प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावी असे आपल्याला वाटत असते आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण अगदी 100% हे प्रयत्न करतच असतो, कष्ट देखील करत असतो. परंतु प्रत्येक वेळी आपल्या कष्टाला यश आणि मेहनतीला यश मिळते असं नाही. परंतु जेव्हा विशेष तिथीवर आपण आपल्या कष्टासोबत आणि मेहनतीसोबतच जर काही उपाय करतो तेव्हा आपल्या कष्टाला आणि आपल्या मेहनतीला नशिबाची सुद्धा साथही मिळते आणि आपल्या इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात. तुमची जर एखादी इच्छा किंवा नोकरी प्राप्तीची इच्छा असेल, मुलांच्या प्रगतीबद्दल, पतीची प्रगती होण्याबद्दल किंवा आपल्या कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल, कर्जमुक्ती, शत्रू नष्ट होण्याबद्दल असे जे काही तुमच्या मनामध्ये इच्छा असेल ती पूर्ण करण्यासाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही श्रावण महिन्यामध्ये केला तर तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तुमची अडकलेली कामे जी आहेत ती पूर्ण होतील. प्रत्येक कामामध्ये यश मिळेल आणि सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतील. सर्व काही गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्या मनासारख्या घडू लागतील. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे.
अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गाईचं दूध, गंगाजल असेल तर गंगाजल, यामुळे आपलं मन आणि शरीर आणि आत्मा हे दोन्ही पवित्र होत असते. आणि जेव्हा आपलं शरीर हे पवित्र असते त्यानंतर आपण काही उपाय करत असतो ते खूप प्रभावी ठरत असतात, फलदायी ठरत असतात. या उपायांच्या आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असते आणि ते आपल्याला पहिले आपलं मन शुद्ध असायला हवं आणि त्यानंतरच आपल्याला हा उपाय करायचा. आणि स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करून नंतर धूप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एका कलशामध्ये म्हणजेच एक लोटा तुम्हाला जल घ्यायचा आहे. तांब्याचा तुम्ही लोटा घेतला किंवा इतर कोणताही लोटा घेतला तरी चालेल. त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्यानंतर त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. वेलाची जी आहे बेलाची पानं, पांढरी फुलं, अक्षता, त्याचबरोबर 2 अगरबत्ती तुम्हाला सोबत घ्यायच्या आहेत. आणि यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. आता जाताना तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट ध्यानात ठेवायची आहे की जाताना चुकूनही तुम्हाला चप्पल घालायची नाही, कारण चप्पल जी असते ती जनावरांच्या कातड्यांपासून बनवलेली असते, त्यामध्ये नकारात्मकता असते, त्यामुळे चुकूनही चप्पल तुम्हाला घालायची नाही. अनवाणी पायाने तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे. सर्वप्रथम मंदिरामध्ये गेल्यानंतर भगवान शिव आणि माता पार्वतीची तुम्हाला पूजा करायची. शिवलिंगावरती हे जल अर्पण करायचं आहे. पाणी, फुले, दूध अर्पण करायचं आहे. अगरबत्ती पेटवून तुम्हाला शिवलिंगावरून ओवाळून घ्यायची आहे. नंदीवरून तुम्हाला ती ओवाळून घ्यायची आहे आणि नंतर तिथे अगरबत्ती लावून द्यायची. नंतर दोन्ही हात जोडून तुम्ही महादेवांना तुमची जी काही इच्छा असेल ती तुम्ही व्यक्त करा. आणि नंतर मंदिराच्या बाहेर येऊन तुम्हाला नंदीच्या कानामध्ये जी काही इच्छा भगवान महादेवासमोर बोलली दाखवली आहे तर तीच इच्छा तुम्हाला नंदीच्या कानामध्ये बोलायची आहे. तर नंदीचा जो डावा कान असतो तर त्या डाव्या कानामध्ये आपली जी इच्छा आहे ती तुम्हाला सांगायची आहे, कारण डाव्या कानामध्ये इच्छा बोलणे अधिक महत्त्वाचे मानले जाते. आता जेव्हा तुमची इच्छा सांगणार आहे तेव्हा तुम्हाला तुमची इच्छा बोलण्यापूर्वी ओम हा शब्द म्हणायचा आणि यानंतर तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत. जेव्हा तुम्ही ओम हा शब्द बोलून तुमची इच्छा व्यक्त करता तेव्हा ती इच्छा भगवान शंकरांपर्यंत लवकर पोहोचते असं म्हटलं जातं. नंदीच्या कानात इच्छा सांगताना जे काही बोलणार आहे ते इतर कोणालाही ऐकता येणार नाही हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. आपली इच्छा ही अगदी हळू स्पष्टपणे सांगायची आहे. आपली इच्छा सांगताना ओठ तुमच्या दोन्ही हाताने लपवायची.
जेणेकरून इतर कोणीही इच्छा सांगताना पाहू शकणार नाही. परंतु ही इच्छा व्यक्त करताना कोणाचेही नुकसान होईल, कोणाबद्दल वाईट चिंते अशी इच्छा मागू नये. तसेच इच्छा मागताना चुकीचे वागू नये. नंदीच्या कानात कोणाबद्दलही वाईट बोलू नये. आपली इच्छा सांगून झाल्यानंतर नंदी महाराज आपली इच्छा पूर्ण करा असं आवर्जून म्हणायचं आहे. एका वेळी एकाच इच्छा सांगायच्या आहेत. बऱ्याच वेळा असं होतं की आपण एका वेळी 3-4 इच्छा सांगत असतो, परंतु ते अतिशय चुकीचं आहे. एका वेळी एकच इच्छा सांगून हा उपाय जो आहे तो तुम्हाला करायचा आहे. आणि आता ओम हा शब्द बोलूनच आपल्याला इच्छा व्यक्त करायची आहे. तर बघा, भगवान शिवाचा मंत्र ओम नमः शिवाय म्हणजेच ओम या अक्षरापासून चालू होतो आणि ओम हा विश्वाचा मूलभूत आणि पवित्र ध्वनी मानला जातो. तर जो ओ जो आहे, जो अ उम म या तीन वर्णापासून बनलेला आहे आणि ब्रह्मांडाचे प्रतिनिधित्व करतो. जर आपण या शब्दाचा उच्चार करून आपली इच्छा व्यक्त केली तर आपले शरीर आणि त्यामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि आपल्याला तणाव जो आहे तो कमी होतो. शारीरिक मानसिक आरोग्याला अनेक फायदे मिळत असतात. ओम हा शब्द अतिशय पवित्र आहे, जे पवित्रेचे प्रतीक मानले जाते आणि म्हणून आपला जो ओम शब्द म्हणूनच आपली जी इच्छा आहे ती व्यक्त करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तो श्रावण महिना संपण्या अगोदर आवर्जून करा. खूप प्रभावी आणि सात्विक असा हा उपाय आहे. अनेक जणांनी हा उपाय करून शुभ फळ देखील प्राप्त केले आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा श्रावण महिन्या संपण्या अगोदर हा उपाय नक्की करून बघा. मनोभावे केला तर नक्कीच याचे फळ मिळते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.